अहिल्यानगरमध्ये महाराष्ट्र केसरीची स्पर्धा रंगली होती आणि अंतिम सामन्यामध्ये जेव्हा हा अंतिम सामना होता तेव्हा दोन खेळ होते जे मल्ल होते, त्या मल्लांमध्ये काही कुस्ती झाल्यानंतर पंचांनी निर्णय दिल्यानंतर पंचांनी चुकीचा निर्णय दिला या हेतून शिवराज राक्षे यांनी पंचांची कॉलर पकडली प्रथम, त्यानंतर लात मारली. तर नक्की काय घडलं होतं हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. कुस्ती चितपट झालीच नाही, आपल्याला जाणून बुजून पराभूत करण्यात आलं असं कुस्ती खेळणारा पैलवान शिवराज राक्षे यांनी वक्तव्य केलं. त्यानं सांगताना सांगितलं, आपले दोन्ही खांदे टेकलेच नव्हते आणि पंचाने आपल्याला पराभूत केलं, या रागामध्ये मला राग अनावर झाला, मग मी कॉलर पकडले आणि त्यानंतर लात मारली असं शिवराज राक्षे यांनी मान्य केलं. पुढे त्यांनी म्हणताना म्हटलं की मी ट्रिपल महाराष्ट्र केसरी पुरस्कार तीन वेळा म्हणजे हॅट्रिक मारेन यासाठीच मला जाणून बुजून पराभूत करण्यात आलं. आणि हा सर्व गोंधळ सदुसष्ट महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा होती, या स्पर्धेमध्ये घडलेला हा प्रकार आहे. आपण तिसऱ्यांदा महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा जिंकू नये आणि हॅट्रिक लावू नये यासाठीच मला जाणून बुजून पंचांनी पराभूत केलं असा आरोप शिवराज राक्षे यांनी पंचांवरती आणि कुस्तीवरती केलेला आहे. त्यांनी सांगितलं की माझे दोन्ही खांदे जमिनीला टेकले नव्हते, म्हणूनच जर समजा माझे टेकले असते खांदे तर मी स्वतः हार मानली असती, पण माझं अशा प्रकारे दोन्ही खांदे टेकले नव्हते यासाठीच मला राग अनावर झाला आणि मी हे कृ- पुढे त्याने म्हणताना म्हटले की या सामन्याचा मी रिव्ह्यू मागितला आहे, पंचांनी त्यांच्यावरती निर्णय देऊन त्याचा रिव्ह्यू पाहून योग्य ते निर्णय देण्याची गरज होती, परंतु तसं काही घडलेलं नाही. शिवराज राक्षे जे कोच मांडले की त्याचे दोन्ही खांदे जमिनीला टेकलेले नव्हते, जर समजा त्याचे दोन्ही खांदे जमिनीला टेकले असते तर मी स्वतः त्याला बाहेर काढला असता, परंतु तसं काही घडलं नाही. पंचांनी योग्य तो निर्णय द्यायला पाहिजे होता, परंतु तसं काही घडलं नाही, त्यामुळेच हा सर्व प्रकरण घडलं. तर अहिल्यानगरमध्ये असलेल्या या कुस्तीला गालबोट लागलं. त्यानंतर हा वाद मिटवण्यासाठी पोलिसांनी हस्तक्षेप घेतला. त्यानंतर मंचावर असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे दोन्ही मल्ल गेले, त्यांच्यानंतर हा वाद कुठेतरी थांबताना पाहायला भेटला. परंतु हा व्हिडिओ पाहिल्यानंतर सोशल मीडियावरती एवढी टीका करण्यात येते की पंचांवरती, पंचांनी जे काम केले, जो निर्णय दिला आहे तो खरोखरच एक निंदनीय आहे. कारण जो मल्ल पूर्णपणे ज्याची पाठ जमिनीला टेकत नाही, दोन्ही खांदे टेकत नाही, तोपर्यंत त्याला हारला असं जाहीर केलं जात नाही. परंतु या मल्लाचा एकच खा एकाच बाजूची कुशी जी लागली होती जमिनीला, पण तरीसुद्धा याला हार मानावी लागली किंवा हार पत्करावी लागली, यापेक्षा मोठं दुर्दैव असू शकत नाही असा अनेक लोकांनी टीका करताना प्रतिक्रिया दिली. तर या निर्णयावरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.